आज आपण छान अंड्याचं ऑमलेट कसं बनवायचं ती रेसिपी पाहणार आहोत. तर मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो व एक अंड फोडून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमच धना पावडर घालते व थोडं लाल मिरची पावडर घालते, चवीपुरतं मीठ व थोडीशी हळद घालते व छान याला मस्त असं मिक्स करून घेते. पूर्ण असे मसाले आपले छान असे एकजीव झाले पाहिजे, असे छान असे करून घेते. तर तावा छान असा तापलेला आहे, त्यावर मी थोडं तेल सोडलेलं आहे. तर आता मी हे सर्व असं मस्त पसरून घेते व छान मस्त असं शिजू द्यायचं. तर आपलं असं मस्त खूप सुंदर असं ऑमलेट तयार होत आहे. थोडं आजूबाजूला तेल सोडून घेते. चला तर आता आपलं ऑमलेटला छान मस्त शिजलेलं आहे. तर आता आपण याला दुसऱ्या बाजूने छान असं मस्त पलटी करून घेऊया. तर बघा, असं छान मस्त असं आपलं ऑमलेट शिजलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की रात्रीच्या ब्रेकफास्टसाठी नक्की करून बघा. खूप छान असं मस्त आपलं ऑमलेट झालेलं आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. तर नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया.